आज 20 मार्च 1924चा दिवस आहे, पण 20 मार्च 1927 साली रक्ताचा एकही थेंब न सांडता जो लढा दिला, जो संघर्ष दिला, त्याची इतिहासामध्ये नोंद झाली. तो आजचा दिवस आहे 20 मार्च. आणि म्हणून चवदार तळ्याचा संघर्ष, चवदार तळ्याचा सत्याग्रह संपूर्ण विश्व मात्र देण्यात ठेवणार आहे. आणि म्हणून अशा चवदार तळ्यातून आपण नवकेसरी वृत्तपत्रे आणि नवकेसरी वृत्तपत्रेने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. महाडच्या चवदार तळ्यावर आपण दृश्य बघतोय, ज्या ठिकाणी मनुस्मृतीची होळी गेली तेच हे स्तंभ आहे आणि तेच हे ठिकाण आहे. खरं लाखो दुःखितांचा अश्रू पुसणारा, करोडो जनतांचा अश्रू पुसणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चवदार तळे आपण अथांग जनसागर आपल्याला बघायला मिळतोय. हजार वर्ष, पिढ्यानुपिढ्या आणि अनेक वर्ष जात व्यवस्थेमध्ये आणि गाव कुसाबारच्या समाजाला मानाचा सन्मान देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज कृपा आशीर्वादामुळं आपण चवदार तळ्यातलं जे पाणी आहे ती चाकण्याची प्रत्येक माणसाला जी मुभा मिळते तेच आहे चवदार तळ. मोहन खांबे आहेत, ती या ठिकाणी महाडच्या चवदार तळ्यावरती आलेले आहेत. आजचा जो दिवस आहे तर विश्वातील प्रत्येक माणसाला आजचा जो दिवस आहे तो खरा न्याय मिळालेला दिवस आहे. आणि म्हणून हजारो मरणारे अनेक जे बांधव होते त्यांना आज न्याय मिळाला आहे. खऱ्या अर्थानं खांबे साहेब, काय आजचा आनंद आहे?
महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह दिन आज ह्या महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीमध्ये जो साजरा होत आहे हा आमच्या स्वाभिमानाचा दिवस आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये 20 मार्च 1927 रोजी खऱ्या अर्थानं या ठिकाणी चवदार तळ्याचा सत्याग्रह करून मानव मुक्तीचा लढा या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळं चवदार तळे हा क्रांती दिन, सामाजिक क्रांती दिन, रक्ताचा एकही थेंब न सांडवता, रक्ताचा एकही थेंब न सांडवता महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जगातली सर्वात मोठी सामाजिक क्रांती केली आणि तो आजचा हा 20 मार्च 2024चा हा चवदार तळे सत्याग्रह दिन खऱ्या अर्थानं या ठिकाणी स्वाभिमानाने सांगावंसं वाटतं की हा जगातला ऐतिहासिक क्रांती दिन म्हणून या ठिकाणी संबंध जगामध्ये मानला जातो. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातली खऱ्या अर्थानं पहिली सामाजिक क्रांती ह्या महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीमध्ये झाली.
20 मार्च आजचा जो दिवस आहे तो न्याय व्यवस्थेबाहेर आणि गावकुसाबाहेर समाजाला मानाचं स्थान निवडून देणारा आणि पाण्याला स्पर्श करून देणारा आजचा दिवस आहे. तो पाण्याचा जो ठिकाणी सत्याग्रह झाला आणि म्हणून ज्या पाण्याला स्पर्श करण्याचा जो दिवस मिळाला त्या आपण चवदार तळ्याहून लाईव्ह आपण आलो आहोत. काका, काय वाटतंय आजच्या दिवसाबद्दल, काय सांगा?
ज्या या ठिकाणी डुकरं, कुत्री, गाढवं पाणी प्यायचा त्यांना अधिकार होता आणि आपल्याला अधिकार नव्हता. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पाण्याचा सत्याग्रह करून हे सर्व जगाला पाण्याचा त्यांनी अनमोल असा ठेवा दिला. म्हणून आजच्या या दिवशी सर्व जगातून, गावातून या ठिकाणी लोक त्या दिवसाला मान देतात आणि या ठिकाणी येतात, महाड या ठिकाणी.
आणि म्हणून महाराष्ट्राच्या अनेक भागातून, संपूर्ण राज्यातून या ठिकाणी चवदार तळ्यावरती लोक हक्काने येत असतात की ज्या ठिकाणी माणसाला जगण्याची मुभा मिळाली, पाण्याला स्पर्श करण्याची मुभा मिळाली आणि माणसातलं हरवलेलं माणूस पण त्याला जगण्याची संधी मिळाली. तो आहे आजचा दिवस 20 मार्च. सर, देश संविधानावर चालतो, हे देशाचं संविधान आहे, पण मात्र संविधान कुठं दुर्लक्षित झाल्याचा भास होतो.
वास्तविक संविधानामध्ये देश चालवण्याच्या गाईडलाईन्स दिलेले आहेत आणि बाबासाहेबांनी त्यावेळेला कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमध्ये जे भाषण केलं त्यात बाबासाहेबांनी सांगितलं की संविधान हे जरी मी लिहिलेलं कितीही चांगलं असलं तरी हे चालवणारे लोक जर व्यवस्थित नसतील, चांगले नसतील तर हे संविधान त्या दृष्टीने ते तसं इफेक्टिव्हली काम करू शकणार नाही. आणि आज तीच परिस्थिती आहे. जे लोक राज्यकर्ते आहेत ते संविधान संपवण्याच्या मार्गावर चाललेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जो इलेक्ट्रोलचा अधिकार दिलेला तो EVMच्या माध्यमातून आपला जो अधिकार आहे तो वोट ट्रान्सफर होतो आहे. जो मूलभूत अधिकारामध्ये येतो आपल्याला मतदानाचा अधिकार, तो EVMमधून मशीनमधून ट्रान्सफर होतो आहे दुसऱ्या पक्षाला, ज्याला आपण देतोय ते आपल्याला कळत सुद्धा नाही आहे.
ज्या पाण्याच्या पाणवठ्यावरती गुरा जनावरांना, ढोरांना पाणी पिण्याची संधी होती, तिथं माणसाला पाणी पिण्याची संधी नव्हती. अशा वेळेला आज 20 मार्च आहे आणि 1927 साली आज तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी खरं 12 बलुतेदार 18 पगड समाजासाठी हा खुला केलेला आहे. चवदार तळ्यावर आपण आला, काय आनंद होतोय?
खूप खूप आनंद होतोय, कारण बाबासाहेब जर नसते तर आमचा हा जो समाज आहे, मग तो 18 पगड जातीचा तुम्ही जो म्हटला तो समाजच नसता, म्हणजे तो जनावरापेक्षाही त्याचं जीवन हे व्यर्थ होतं आणि त्या जगण्याला काहीच अर्थ नव्हता. अशा पद्धतीचं जे स्वाभिमानाचं जगणं जे काही ते बाबासाहेबांनी समस्तच जे बहुजन समाजातली लोकं आहेत त्यांना तो दिला आहे. याबद्दल खरोखर बाबासाहेबांना जेवढ्या वेळेला आपण प्रणाम करू तो तेवढा थोडाच आहे असं मला वाटतंय.
चवदार तळ्यावरले आपण हे दृश्य बघतोय. लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला डॉक्टर बाबासाहेबांच्या या गाण्यामध्ये रंगून गेलेला बघायला मिळतोय. माणसाला माणूस पण आणि शून्याला आकार देणारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लाखो कोटी कोटी उपकार या बांधावर आहेत आणि म्हणून त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा आजचा दिवस आपण महाडच्या चवदार तळ्यावर बघतोय, ज्या ठिकाणी पाण्याचा सत्याग्रह झाला आणि म्हणून या चवदार तळ आपण बघू शकतो. हा आनंदाचा क्षण आहे. माणसाला माणूसपणे जगण्याची दिशा देणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली ह्याच महाडच्या चवदार तळे दुर्लक्षित झालेला समाज, गाव गाव उपसाबाहेरच्या समाजाला जगण्याची संधी दिली, जगण्याची प्रेरणा दिली आणि माणूस म्हणून जगण्याची जिथून उमंग मिळाली त्या ठिकाणी आज आपण बघू शकतो. ह्या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा आणि म्हणून समाजाला प्रेरणा मिळते ते इथूनच. ते जे ठिकाण आहे ते चवदार तळ. आनंद हा जल्लोष आणि प्रत्येकांच्या चेहऱ्यावरचा आनंद. संदीप भाऊ, अनेक महिला या ठिकाणी गीत गात आहेत, अनेक भक्त रस वाहून गेलाय, काय आनंद होतो.
ही महाड चवदार तळ्याची क्रांतीचं हा जल्लोष आहे. हे जलसाकार आहेत, हे सगळे एज्युकेटेड मुलं आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस व्हॉट्सअप नव्हते किंवा कुठले सोशल मीडिया नव्हती, त्यावेळेस बाबासाहेबांची चळवळ ही खेड्यापाड्यामध्ये पोहोचवण्याचं काम त्या काळातले जलसाकार, त्या काळातले गीतकार, कवालदार अशा या सर्वसामान्य गरीब, शोषित, वंचित लोकांनी बाबासाहेबांचे विचार गावागावात, खेड्याखेड्यात पोहोचवले आणि त्या माध्यमातून ही देशभर अखंड क्रांती पेटली आणि त्या क्रांतीतून हा भारत देश आझाद झालेला आहे, सामाजिक स्वातंत्र्यात आलेला आहे. आणि एवढं महत्त्व बाबासाहेब म्हणतात की माझं एक गीत आणि या जलसा, माझे 100 भाषणं आणि जलसाकाराचं एक गीत हे जेवढं प्रबोधन घडू शकतं तेवढी माझी भाषणं घडू शकत नाहीत, असं बाबासाहेब आंबेडकर या कलाकारांच्या संदर्भात बोलत होते.
आंबेडकर विचारांची चळवळ, आंबेडकर विचारांचा देवाणघेवाणीचा साठा महाराष्ट्राच्या समुद्रापार व्हावा यासाठी गेल्या अनेक वर्षानुवर्षांनी पिढ्यानपिढ्या आपल्या शाहिराच्या माध्यमातून ही लोक काम करतायत. आज महाडच्या चवदार तळ्यावर हे दृश्य आपल्याला बघायला मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसातलं माणूस पण दिलं, माणसाला जगण्याची प्रेरणा दिली, समता, बंधुत्व आणि पाणी पिण्याचा अधिकार मिळवून दिलेला तोच आजचा दिवस आहे. 20 मार्च 1927 सालचा जो दिवस होता आणि आज 20 मार्च आहे आणि म्हणून हजारो लाखोंच्या मनावर अधिराज्य करण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 तळावरले आपण दृश्य बघतोय. ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं तेच ठिकाण आहे आणि त्या स्तंभावरून आपण लाईव्ह गेलेलो आहोत. हे क्षणचित्र आहे, ती महाडच्या चवदार तळ्यावरले आपण दृश्य बघतोय. ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं तेच हे ठिकाण आहे.
खंबे साहेब, हे जे ठिकाण आहे ते इथून प्रेरणा देणारं ठिकाण आहे. ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं ते ठिकाण आहे.
हा क्रांतीस्तंभ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच जागेवरती मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृती म्हणजे त्या त्या काळातलं संविधान, त्या काळातला कायदा जो आपल्या अखंड भारतीयांवर होता, स्त्रियांवर होता, उपेक्षित दलित जो लादला गेला होता आणि त्या अनुषंगाने अमानुष अत्याचार होत होते.
जो लादला गेला होता,
आणि ती मनुस्मृती, ती स्त्रियांची मुक्तीसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी अखंड जाती धर्माच्या लोकांना मुक्ती देण्यासाठी या ठिकाणी जाळून त्या मनुस्मृतीचा निषेध केला. आणि बाबासाहेबांनी सांगितलं, मी या जाचक धर्मरूढीच्या धर्मव्यवस्थेत जन्माला आलो, परंतु मी ह्या धर्मरूढीमध्ये मरणार नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी हितून क्रांती करून मनुस्मृतीचं दहन करून अखंड भारत देशाला भारताचं संविधान अर्पण केलं. आणि त्या संविधानाच्या कायद्यामध्ये अंमलबजावणीमध्ये आज आपण जगत आहोत, त्या स्वातंत्र्यात आपण जगत आहोत. अन्यथा स्त्रियांना, दलितांना, ओबीसींना कुठलंही स्वातंत्र्य नव्हतं. त्यांनी पारंपरिक कामं करायचं, चर्मकारांनी चर्मकाराच्या मुलांनी चर्मकारच बनायचं, ढोराच्या मुलांनी ढोरच राहायचं, तेलाच्या मुलांनी तेलच काढायचं. ही जी जाचक रूढी व्यवस्था होती, सती प्रथा होती, ही सर्व मनुस्मृतीमध्ये लिखित आहे.
तीच या ठिकाणी दहन केलेलं ठिकाण आहे.
ढोर पशु नारी ताडन के अधिकारी हे ते मनुस्मृतीचं वाक्य आहे. आणि त्यानुसार अमानुष अत्याचार यातली धर्मव्यवस्था, राज्यव्यवस्था करत होती, ती उखडून काढण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या स्थळापासून त्या मनुस्मृतीचं दहन करून तिला जाळून पेटवून प्रचंड अनुयायांच्या समुदायामध्ये ती पेटून त्या दिवसापासून बाबासाहेब 25 डिसेंबरपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतीला सुरुवात केली. असं हे ऐतिहासिक क्रांतिकारी स्थान आहे.
आणि म्हणून या स्थानाला ज्या ठिकाणी जी संविधान होतं, पहिलं संविधान होतं, ज्यांनी संविधान बनवलं होतं, जाचक अटी होती, रूढी होती आणि त्याबरोबरच जगण्याची दिशा नव्हती, ते संविधान जाळून ज्या ठिकाणी आपण म्हणून त्याला मनुस्मृती होतो, माणसाच्या मनाविरुद्ध, माणसाच्या जगण्याविरुद्ध जे मनुस्मृती ज्या ठिकाणी दहन करण्यात आलेले ते ठिकाण हेच ते. म्हणून चवदार तळ्याचं हे दृश्य आपण बघू शकतो. साहेब, आजचा दिवस आहे ते अनेक आठवणींना उजाळा देणार आहे. टिपणीसारखी माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोबत होती, काय सांगा?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली या महाडच्या पाण्याला क्रांतीची आग पेटून या देशामध्ये समतेचा संदेश, समता आणि स्वातंत्र्यता, बंधुभाव आणि न्याय प्रस्थापित करण्याचा मोर्चा या महाडच्या चवदार तळ्यापासून सुरुवात केला. ज्या छत्रपती शिवरायांचा रायगड या महाडच्या भूमीमध्ये आहे, त्याच रायगडाला नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं स्मरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या चवदार तळ्याच्या पाण्याला आग पेटवली. आणि ह्या क्रांतीच्या दिवशी आज जगभरातून, देशभरातून राजस्थान असो, UP असो, बिहार असो, लाखोच्या संख्येने लोक दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी जमत असतात. ही जर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केली नसती तर या देशातील OBC समाज, या देशातील महिला, या देशातील अस्पृश्य, दलित, शोषित, पीडित, भटके, विमुक्त, वंचित आजही लंगोटी आणि बोचाला झाडू लावून, डोंगराला झाडू लावून आजही भटकत असते, आजही हातामध्ये जोगवा मागत फिरले असते.
हेच ते महाडचं चवदार तळे आहे, ज्या ठिकाणी आज 20 मार्च आहे त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याला स्पर्श करण्याची मुभा दिली, तेच हे ठिकाण आहे. संदीपजी, खरं आपण भाग्यवान आहात की तो आजचा दिवस आहे, आपण या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आली. चवदार तळ्याचं पाणी आपण आपल्या मस्तकाला लावलं काय?
आज 96 वर्ष पूर्ण झाली. 1927 साली बाबासाहेब आंबेडकरांनी या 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 तलावाला, या सार्वजनिक तलावाला इथे अस्पृश्य समाजाला पाणी पिण्याची मुभा नव्हती. केवळ येथील काही जातंद्य वस्त्यांमध्येच हे वस्तीतील लोकच इथला स्पर्श करू शकत होते. बाबासाहेब आंबेडकरांनी या पाण्याचा सत्याग्रह केला. या इथे घुसून बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती करून हे पाणी अखंड बहुजन समाजासाठी मोकळं केलं. या ठिकाणी आलेल्या महाराष्ट्रातून अनेक बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणी आले होते, त्यांना पाणी पाजून बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतीला सुरुवात केली. आज अफगाण इराण आज तेलासाठी भांडतोय, तेलासाठी युद्ध होतात, लढाया होतात, परंतु पाण्यासाठी लढाया करण्यासारखं वातावरण त्यावेळेस धर्मांध व्यवस्थेचं होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या या 14 तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून क्रांती केली आणि त्या माध्यमातून आज जे काही सुखाचे दिवस आपण बघत आहोत, अखंड OBC समाज असो अथवा दलित समाज असो, सर्व जे काही सुखाने जे जगतायत ते केवळ ह्याच महाड 14 तळ्याच्या क्रांतीमुळे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमुळे आणि संविधानामुळे जगत.
ते चवदार तळं ज्या ठिकाणी 20 मार्च 1927 साली ज्या ठिकाणी पाण्याला स्पर्श केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, माणसाला माणूस पण दिलं, गाव कुसाबाहेरच्या समाजाला एकवटण्याचा अधिकार दिला आणि माणसातलं माणूस पण जपलं, तोच आहे तो आजचा दिवस. आणि म्हणून लाखो या ठिकाणी आंबेडकर बांधव या ठिकाणी आपणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी महाड इथल्या चवदार तळ्यातले आपण हे दृश्य बघतोय. आज 96 वर्षाचा कालखंड लोटलेला आहे. तेच हे ठिकाण महाडचं चवदार तळं, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याला स्पर्श करून माणसातलं माणूस पण जगण्याची संधी दिली. ज्या गुराढोरासारखं गाव आणि चव्हाट्याबाहेर वेशीच्या बाहेर जगणाऱ्या माणसांना माणूस पण जगण्याची संधी दिली, तेच हे चवदार तळं. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातून लाखो असंख्य जनसागर या ठिकाणी चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करण्यासाठी हजारो लाखोंची जनसंख्या आपल्याला या ठिकाणी बघायला भेटते.
हेच ते चवदार तळ आहे ज्या ठिकाणी गुरं ढोरं जनावरांना पाणी पिण्याची मुभा होती, पण माणसातल्या माणसाला मात्र इथं पाण्याचा स्पर्श होत नव्हता. तेच हे ठिकाण आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातून लाखो जनसमुदाय तो आज या ठिकाणी चवदार तळ्याला पाण्याला स्पर्श करण्यासाठी आलेले आहेत. बंधू, काय वाटतं मस्के साहेब?
खूप आनंद होतोय सर मला. आनंद म्हणजे मला लहानपणसुद्धा आठवतं. मी खेड्यागावातून 1972 साली गावातसुद्धा मला पाणी प्यायला मिळत नव्हतं. आईवडील मोलमजुरी करायचे. पाणी मागितलं मी आईला तर मला तिथल्या सनातनी मनुवाद्यांनी मला, मी लहान होतो, मला वाटलं ते पितळाचा तांबे देतील हातात, पण नाही दिला. मला वरून पाणी प्यावं लागलं, ते मला अजून आठवतं. आणि पाण्यासाठी संघर्ष जो बाबासाहेबांनी तो केला फार महान, त्याला जगात तोड नाही. कधी कधी कोणी पाणी वाया घालतं नळाचं, त्या पाण्यासाठी मी भांडतो लोकांना, अरे आम्हाला गावाला पाणी मिळत होतं, पाण्यासाठी आम्ही गाव सोडलेलं आहे, पाणी तुम्ही वाया घालू नका, पाणी वाया घालू नका. आज पाणी सर्वांना मिळतं. बाबासाहेबांचे फार अनंत उपकार आहेत, अनंत उपकार. असे उपकार कोणीही केलेले नाही.
आणि म्हणून बाबासाहेबांच्या अनंत उपकाराच्या आठवणी आहेत आणि ते कधीच फेडू शकत नाही असा विश्वाला एक संबोधन करणारे हजारो माणसं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. महाडच्या चवदार तळ्यावरती ज्येष्ठ नागरिक आणि त्याबरोबर 80 आणि 82च्या उंबरठ्यावर असणाऱ्या आजी सुद्धा आलेल्या आहेत. मध्य प्रदेशहून आलेले आजी, आजचा आनंद काय होतोय?
मला तर फार आनंद वाटतो आहे की बाबासाहेबांनी जे कामं केलेले आहे ते फार महत्त्वाचे. आज पाण्यासाठी तरसत होते लोक, पाणी मिळत नव्हतं आणि ते चवदार तळ्यामध्ये लोकांचे गुरं ढोरं बकऱ्या पाणी पित होते. आम्हाला पाणी प्यायचा अधिकार नव्हता. तो अधिकार बाबाने 2 चुल्लू पाणी पिऊन आम्हाला अधिकार मिळवला आहे. म्हणून मला फार खुशी वाटते. माझं 70 वर्षाचं वय आहे आणि मी आजपर्यंत दुसरी वेळा आली आहे मी इथं, कारण मला फार खुशी वाटते, मला फार आनंद वाटतो. आणि बाबासाहेबाच्या विषयी जर कोणी काही बोलते मला फार दुःख होते, कारण बाबासाहेबा जसा याने बाबासाहेबा विश्वरत्न भारतरत्न एवढ्या डिग्र्या जे मिळवल्या आपल्या बुद्धीने मिळवलेल्या आहे, त्यांच्या कष्टाने मिळवलेल्या, त्याच्या बुद्धीने मिळवलेल्या आणि जगासाठी समाजासाठी त्याचे कणकण रंगलेले आहे, भिजलेले आहे, त्यांचे मुलं काय वारलेले आहे, त्यांना देशासाठी जे कार्य केले तसे आमच्या बंधुबांधवांना करायला पाहिजे.
या देशातल्या तरुण पिढीला आपण काय प्रेरणा द्याल?
मी तर हेच प्रेरणा देणार आहे की संविधान घराघरामध्ये ठेवा, संविधानाचा प्रचार करा आणि देश विकू नका द्या. देशविषय फार तुम्ही महत्त्व ठेवा आणि आपले जे तर्कज्ञान आहे आजच्या नव्या पिढीला सांगा. त्याची चिडी आहे आणि आज म्हणता हा बौद्धाचा देश आहे, तर हा बंधुभावानेच ठेवायला पाहिजे. बाबासाहेबाच्या विचाराने हा देश चालायला पाहिजे. हेच माझे
आई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले मी संविधान खूप छान लिहिलेलं आहे, पण संविधान चालवणारी जी माणसं आहेत ते निष्कलंक पाहिजेत. काय वाटतं?
बिलकुल मला असं वाटतं की ते इमानदार पाहिजे.
इमानदार पाहिजे, इमानदारीने कार्य करायला पाहिजे आणि नागरिकाला त्याचा हक्क द्यायला पाहिजे, मुलाच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटने.
आणि म्हणून 80 आणि 82च्या उंबरठ्यावरच्या असणाऱ्या राजकारण्याने मात्र आजींचा आदर्श घ्यायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, पण मी संविधान लिहिलं, पण त्या संविधानाची जी अंमलबजावणी आहे किंवा संविधान चालवणारी माणसंही तेवढी निष्कलंक पाहिजे. आणि त्यावेळेस मी लिहिलेला संविधानाला कुठेतरी अर्थ असेल. पण आज देशामध्ये संविधान ज्या पद्धतीनं जी पायमल्ली होते, खऱ्या अर्थानं समाज मनाला बिंबत नाही, पण हजार वर्षांनी पिढ्यानुपिढ्या मात्र हजार आंबेडकरवादी मात्र ही गोष्ट स्मरणात ठेवतील असं म्हणायला हरकत नाही. महाडच्या चवदार तळ्यावर अथांग जनसागर आपल्याला या ठिकाणी लोटलेला बघायला मिळतोय. आई, काय आनंद होतोय?
आनंद खूप छान होते. आपल्याला पाणी पियाला मुभा नव्हती, तर आपले डॉक्टर बाबासाहेबांना खूप सारी मेहनत घेऊन आपल्याला पाणी एवढं दिलं की पाण्यानं आपण आनंदी झालो. पण त्यानं खूप त्रास भोगलेला आहे. तर या त्रास भोगण्यासाठी या लहान मुलांना, या नागरिकांना समजलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेबांना मेहनत घेऊन चवदार तळं आपल्याला सत्याग्रह केला, तर आपण इथून काय करायला पाहिजे. माझ्याकडून एवढी प्रेरणा देते. जय भीम, जय भीम.
96 वर्षाचा कालखंड लोटलेला आहे आणि पुन्हा या चवदार तळ्यावरती आपण बघितलं, महाराष्ट्राच्या विविध ठिकाणावरून अनेक मंडळ आलेत. आपण कुठून आला?
अमरावती येथून आलो.
अमरावतीवरून आला. काय वाटतं, आपण चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श केला, तो दिवस आठवा.
तो दिवस म्हटलं म्हणजे खूप कठीण परिस्थिती होता. इथं कुत्र्या मांजरांना पाणी पिण्याची परवानगी होती, पण अस्पृश्यांना, दलित लोकांना इथं अजिबात येण्याची परवानगी नसूनसुद्धा त्याला पाणी पिण्याची पण परवानगी नव्हती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाण्याचा सत्याग्रह करून सर्व अस्पृश्यांना आणि दलितांना तसेच मराठा समाजांना पण चवदार तळ्याचं पाणी खुले करून, विहिरी खुले करून, त्याचं पाणी हे घाण असताना होतं, त्यांना ते पाणी स्वच्छ करून सर्वसामान्य लोकांना पाणी पिण्याची मुभा दिली.
मुभा दिली. आणि म्हणून तोच आजचा दिवस आहे 20 मार्च. म्हणून जगाच्या इतिहासावर हजारो वर्ष आणि पिढ्याना पिढ्या शतकोत्तर मात्र बाबासाहेबांचं नाव मात्र चिरंतर आणि निरंतर प्रत्येकांच्या मनावर आणि हृदयावर मात्र अधिराज्य करील असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन रामदास गोपाळे समी रिपोर्टर सागर पाटील, महाड चवदार तळे.